Hello friends, good morning, welcome back to my channel. आत्ता वाजले आहे साडे दहा वाजत आहे आणि मी आत्ताच ब्लॉग स्टार्ट केला आहे. तर भरत होती प्याचं पाणी आता. आणि सर्वात आधी तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन आहात तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला पण ऑल करा, जेणेकरून माझी कोणतीही नवीन व्हिडिओ राहणार त्याची नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळणार. आणि इकडे आलेली आहे मी मागच्या साईडने, हे बघा बोरिंग चालू केलेली होती, बकेट भरली आहे. तर आता वॉल बंद करून देते. बघा वॉल बंद केला आहे. आता हे बकेट ठेवणार पाणी गरम होण्यासाठी, भरली आहे बकेट. तर आत्ताच भरला आहे प्याचं पाणी मी. इकडे बघू शकता फिल्टर वगैरे साफ करून, गुंड वगैरे फिल्टर वगैरे पूर्ण साफ करून मी प्याचं पाणी भरून घेतलेलं आहे. आणि मुलं गेले आहे शाळेमध्ये, उत्कर्ष पण गेले आहे. आणि मी इथे लवंग खाल्ली आहे. मळमळ वाटत होतं सकाळी सकाळी, त्याच्यामुळे मी आता म्हटलं थोडीशी लवंग ठेवून घेते तोंडामध्ये, तर थोडं बरं वाटायला लागलं. त्यानंतर लागली मग पाणी भरायला. चला किचनमध्ये दाखवते तुम्हाला. तर हे बघा किचनमध्ये डाळ शिजत आहे, डाळ ठेवली आहे. डाळ बनवणार मी आज, तिखट डाळ. आणि तिकडे ताई वरून खाली येत आहे. वरती काल मुलांनी खूप कचरा करून ठेवलेला होता, तर ताई सकाळपासून त्याच कामाला लागल्या. झाडू वगैरे मारला आहे, पाणी वगैरे शिपून पूर्ण कुंड्यांमध्ये पाणी वगैरे टाकलं आहे. आणि मी चालू केलेली आहे बोरिंग. भरली का ताई टंकी? भरायची आहे टंकी. मुलं गेले आहे शाळेमध्ये. सोजी बनवली होती सकाळी,
दाखव पहिले.
हे गोड सोजी बनवली होती.
गोडवाली ती.
काही होतच नाही बनवायला, म्हणजे मिरची पण नव्हती, मी बनवतो म्हटलं तिखट तर. आणि पीठ पण संपलं आहे आपल्या घरचं. आता सांगितली आहो, आणणार आता थोड्या वेळाने पीठ आणि तेल बी नाही आहे. तोपर्यंत भाजी भात बनवून घेते. भाजीमध्ये डाळ बनवत आहे, तिखट डाळ, आणि भात बनवून घेते तोपर्यंत. मग नंतर घेऊन येणार माझे हसबंड तेलाचं पॅकेट आणि पिठाची बोरी, दहा किलोची बोरी आणणार. तर पोळ्याशिवाय तर आम्हाला होत नाही, पोळ्या तर पाहिजेच पाहिजे. पोळ्या खाल्ल्याशिवाय भूकच नाही जात. आणि बसली आहे इथे थोडीशी आता बेडवरती.
बाकीचे कामं व्हायचेच आहे, आणखी पडलेले आहे. तर आज विचार पण केली होती की संडास बाथरूम पण साफ करते, आता माहिती नाही होणार की नाही. माझे डेली ब्लॉग बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला तर अजिबात विसरू नका. तर इकडे आली आहे आता डायनिंगमध्ये. घेतली का मुग्धा सोजी? या ना, देऊ.
तर मुग्धाला लागली आहे जोराची भूक. आता मुग्धाला देते सोजी. मुग्धाला गोड आवडत नाही. मुग्धा म्हणाला नाही खात. जाऊ दे, ताईने मीच खाऊन टाकते सोजी. हे बघा, गोड सोजी बनवली होती सकाळी, कारण पीठच नव्हतं पोरांना, पोळ्या दिल्याच नाही टिफिनवरती, त्यांना दिली आज गोड सोजी. तर घाईघाईमध्ये मग मी बनवली, तर थोडी थोडी खाऊन घेते आता सोजी ताई आणि मी. देऊ का थोडीशी मुग्धा? नाही, थोडीशी टेस्ट करायसाठी. तर थोडीशी देऊन टाकते जबरदस्ती. त्यांना गोड आवडत नाही, गोड खाणारे माझे मुलं आहे, दोघांना सारखं गोड आवडते, मस्त गोड खाते दोघे जण.
कालची झाली संक्रांती आणि आजचा दुसरा दिवस म्हणजे की मंगळवार. तर हा ब्लॉग तुम्हाला दोन दिवसांनी मिळून जाणार. एडिट करायला थोडासा वेळ लागते त्याच्यामुळे, आणि कामं पण असतात मला, त्याच्यामुळे कामं करून सगळं रुटीन मेंटेन करून मी व्हिडिओ अपलोड करते. तर दोन दिवसांनी हा ब्लॉग तुम्हाला मिळून जाणार. तर मुग्धा बघा शोधत आहे काय आहे खाण्यासाठी. <laughs> मुरमुरे विचारत आहे. मुरमुरे नाही घेतले जी, नाही घेतले मुरमुरे.
येते का ते वाली?
काल आली होती मुरमुरेवाली, पण घेतले नाही मुरमुरे. आता येईल तर घेईल मी एखादे दिवस कच्चा चिवडा बनवून मस्त आहे ना. आता मिरची वगैरे काहीच नव्हती म्हणून मी
मग भेल बनवून खाल्ली असती आता.
हो का, हे थोडंसं खाऊन घ्या ना, तुमच्या पोटाला आधार होते. मग नंतर डाळ भात बनवतो, डाळ भात खाऊन टाकू. मग मम्मीला आवाज द्या बरं, येऊ दे त्यांना पहिला.
हो, तेच मम्मीला बनवतो.
आता टंकी पाहत असणार त्यांनी, तर बघत आहे टंकीवरती, कारण टंकीवर लक्ष नाही दिलं तर मग एवढं पाणी चाललं जाते टंकीचं, पूर्ण स्लॅबभर पाणी होते. आणि तुम्हाला माहिती आहे मग पाणी वेस्ट होते आणि मग इलेक्ट्रिक पण वेस्ट होते आपली, त्याच्यामुळं. आणि बिल तर आम्हाला एवढं येऊन राहिलं आता, खूप सारं बिल येत आहे, कारण हीटरवरती पण आम्ही पाणी गरम करतो, ते पण इलेक्ट्रिकवरच आहे आणि गोरी इलेक्ट्रिकवरच आहे, त्याच्यामुळे. त्याच्यानंतरचा ब्लॉग मी थोड्या वेळाने तुमच्यासोबत शेअर करणार. तर आम्ही आता अगोदर हे खाऊन घेते.
हे सोजी आता मी ठेवली आहे, इथे टाकली आहे. तिघीला तीन प्लेटा केलेल्या आहे, तिघीला तीन प्लेटा केलेल्या आहे. तर आता हे अगोदर खाऊन घेणार आम्ही तिघी. त्यानंतर ब्लॉग जे पण माझं रुटीन मी दिवसभराचं शूट करणार ते मग.
इथे मीठ आहे. तर इथे मी आता तिखट डाळ बनवून घेतलेली आहे. तिखट डाळ झाली आहे माझी बनवून. थोडंसं तेल होतं कॅटलीमध्ये वाचलेलं, तेवढ्याच तेलामध्ये मी इथे डाळ बनवून घेतलेली आहे. आणि माझे हजबंड आत्ताच येऊन गेले. पिठाची बोरी आणि एक तेलाचं पॅकेट आणलेलं आहे. तर आता मी भरून ठेवणार डब्यामध्ये.
आणि इकडे आता ताईने इकडल्या बेडशीट वगैरे हातरून ठेवलेले आहे आणि कुशन कवर बदलवले आहे आज. आणि इकडे पण टेबलवरचा कपडा पण बदलवलेला आहे आणि इकडलं सोफ्यावरचं पण हातरून ठेवलेलं आहे व्यवस्थितपणे. आणि इकडे धुवासाठी काढले आहे कुशन कवर आणि टेबलवरचा कपडा. आणि थोडीशी डस्टिंग पण करून घेतलेली आहे इकडली आणि तिकडली पण बेडरूममधली पण डस्टिंग चालू आहे, ताई करत आहे डस्टिंग. आणि आत्ता मी भिजवणार पीठ. सर्वात आधी पीठ डब्यामध्ये टाकून घेते, नंतर मग पीठ भिजवून पोळ्या करून घेते. तर दहा किलोची बोरी आम्हाला एक हप्ता चालते. आम्ही घरी सगळेच पोळ्या खाणारेच आहो. पिठाची बोरी डब्यात टाकून घेतली की जागाही आपली मोकळी होऊन जाते आणि काही पिठामध्ये जाण्याचं पण आपल्याला भीती नाही वाटत, म्हणून इथे मी पिठाची बोरी डब्यामध्येच टाकून घेते. तर आत्ता आमचे गहू संपले आहे म्हणून आम्हाला पिठाच्या बोऱ्या आणावं लागत आहे, नाहीतर आम्ही तीस तीस किलो गहू स चक्कीवरून दळून आणून ठेवत होतो. तीस किलोचं पीठ आम्ही एक एका महिन्याला आणत होतो, पण आता घरचे गहू संपले आहे म्हणून आम्हाला पिठाची बोरी आणावं लागत आहे. तर इथे मी पीठ काढत आहे थोडंसं कोपऱ्यामध्ये, जेवढ्या मला पोळ्या बनवायच्या आहे तेवढे पीठ मी इथे काढून घेत आहे. आणि बघू शकता डब्बा पण किती भरलेला आहे, दहा किलोचं पीठ बरोबर ह्या डब्यात आलेलं आहे. आज मी सर्वात आधी तिखट डाळ बनवून घेतलेली आहे आणि त्यानंतर भात, आणि आत्ता बनवायला लागत आहे मी पोळ्या. तर पीठ भिजवायला मी इथे पीठ काढलेलं आहे. तर उत्कर्ष आले आहे आत्ताच शाळेतून, त्यांना जेवण देऊन देतो पोळी आणि डाळ. घ्या उत्कर्ष,
बोला काय?
जेवण घेऊन घ्या म्हटलं.
हो, जेवण घेतो.
हातपाय धुवून आता कपडे बदलवत आहे पिकू. काऊन काय झालं रे?
लागला.
का लागला?
किती?
अरे देवा, का लागलं? बेंचच लागला का?
हो, बेंच.
आता वाजले आहे दोन. मोहित आणि पिकू दोघंही स्कूलमधून आलेले आहे आणि दोघांनीही हातपाय धुवून घेतलेले आहे. तर पिकूला आता मी इथे कपडे काढून दिले आहे, तर तो कपडे आपले बदलवत आहे. मोहितने आपले कपडे बदलवून घेतलेले आहे. मोहितला सांगावं नाही लागत, कारण मोहित थोडा मोठा आहे, तर त्याला कपडे पण नाही काढून द्यावं लागत. तो स्वतःच काढते आणि स्वतःचे कपडे स्वतःच बदलवते आणि स्वतःचे हातपाय पण धुवून घेते. त्याचं काही टेन्शन नाही आहे मला. तर पिकू थोडा छोटा आहे म्हणून त्याला सगळं काढून द्यावं लागते, त्याचे हातपाय वगैरे धुवून द्यावं लागते आणि यांची आल्यानंतर मस्ती पण चालू होऊन जाते. तर दोघांना एकत्र नाही जाऊ देत मी बेडरूममध्ये. वेळात वेळ काढून मी आली आहे संडास साफ करण्यासाठी. तर आज मी विचारच केले होते की बाथरूम संडास आज दोघेही साफ करून घेणार, कारण बाथरूम तर मी नेहमी साफ करत असते, संडासला जास्ती साफ करत नाही. हप्त्यातून एकदाच करून घेते संडास साफ. संडास साफ केल्यानंतर आले आहे मी बाथरूममध्ये. बाथरूममध्ये माझ्या दोन बकेटा आहे. दोन्ही बकेटा चांगल्या घासून स्वच्छ करून क्लीन एकदम करून मला ठेवायच्या आहे. आणि त्यानंतर मग मी बाथरूमची टाईल्स वगैरे घासून घेणार आणि त्यानंतर साबण ठेवायचे डबे वगैरे, ब्रश वगैरे सगळं साफ करून घेते. आणि ह्या बाथरूममध्ये संडास पण आहे, आतमध्ये कमलवाला संडास, तो पण साफ करून घेते. मी कधीही आंघोळीच्या अगोदरच संडास बाथरूम दोन्हीही साफ करून घेते, त्यानंतरच आंघोळ करते. आंघोळ करताना कधी मी शॅम्पूचे पॅकेट वगैरे यूज करते, तर ते पॅकेट पण बाथरूममध्येच पडलेले असते. जो पण बाथरूममध्ये कचरा साचलेला आहे तो सगळा मी बाहेर काढून घेते. तर झाली आहे तयारी इथे मी. आणि बघा सात वाजायला पाच मिनिट कमी आहे, कारण शेजारच्या घरी बोलवलं आहे हळदी कुंकवाला. तर आता चाललो आहे ताई आणि मी तिथे हळदी कुंकवाला तयार होऊन. लाईट लावून आणि पोरांना पण घेऊन जाते सोबत. मोहित पण तयार आहे आणि इकडे मुग्धा ताई पण तयार झालेली आहे.
मुग्धाताई, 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 हा मुग्धाताई.
मुग्धा आणि ताई पण तयार झालेले आहे. तर आता आम्ही निघत आहे. तिकडे लूट पण आहे अक्षताची आणि दोघींची आहे ना, अक्षताची आणि वेदूची, जे घराच्या शेजारी राहतात.
लुडा चल लुडा.
तर मग अशी सांगायला आलेल्या होत्या. आम्ही झोपूनच होती, ताईला माहीत होतं सांगितलेलं आहे म्हणून, तर ताईनेच मला सांगितलं. तर लवकर लवकर चाय पिऊन आम्ही इथे तयार झालो आणि चाललो आहे आता त्यांच्या घरी.
मम्मी इकडे बघ ना.
तर माझी रुमाल राहिली होती फ्रीजवरती, ते घेऊन घेते सोबत आणि जाते आता पटापटा आम्ही निघते.
आमच्या घराच्याच बाजूला आहे छाया आईचं घर. छाया आईच्या घरी आम्ही पोचलो आहे हळदी कुंकवासाठी. पण इथे जे लूट होती दोघींची, अक्षताची आणि वेदूची, तर लूट आम्हाला नाही मिळाली. आम्हाला थोडं लेटच झालं इथे, तर कोणीच बाया आम्हाला मिळाल्या नाही. लूट पण झालेली होती, सगळ्या बायका पण आपापल्या घरी चालल्या गेल्या होत्या. तर आम्हीच दोघी लेट होतं. आणि एक बाई होती तिथे छोट्या बाळाला घेऊन आहे, ते आहे प्रियंका ताई. आणि ह्या आईला जे पकडून आहे ते आहे प्रियंका ताईची मुलगी, लाईट ग्रीन कलरचा ड्रेस लावून आहे. आणि ह्या आहे छाया आई, ज्या आपल्या कॅमेऱ्याकडे बघत आहे. आम्ही सगळे सोफ्यावरती बसलेलो आहे, ताई, मी आणि लेकरं. आम्हाला लूट नाही मिळाली म्हणून थोडं वाईट वाटलं इथे, पण चला जाऊ द्या, काही हरकत नाही. तर वाहन घेऊन आम्ही निघालेलो आहे आता घरी जाण्यासाठी. मुग्धा इथे हँडवॉश करत आहे बेसिनमध्ये. संत्र्याच्या गोळ्या खाऊन मुग्धाचे हात चिकट झाले होते. तर आम्ही आता इथून निघालेलो आहे घरी जाण्यासाठी. ताई समोर निघाले आणि मी ताईच्या मागून. तर गेट लावायचं विसरूनच गेलो होतो, तर इथे गेट लावून घेते मी. तर पोचलो आहे घरी. बघा सात वाजून दहा मिनटं झाली आहे. लवकर आलो, पंधरा मिनिटात आम्ही घरी वापस. आणि माझा भाऊ पण आला आहे म्हणते मयूर, त्याच्याकडे जाऊन बघते आता.
Your brother is your brother is back.
हो का?
आले आले नाही, इकडचं आहे.
टॉयलेटला गेले आहे म्हणते. आला का मयूर? आला माझा भाऊ. ते बघा, आम्ही घरी पण नव्हतो आणि तो पोचला आहे घरी.
हाय, हे बघ टाकले.
इकडे धुतले हातपाय आपल्या हातानं, आपल्या हातानं हातपाय धुतले. मी तिकडे होती ना.
अबे भेटला.
ये काय वेळ भेटला ना.
अबे यार, हे बे.
तर हे बघा माझा भाऊ आलाय मयूर. हाय का? आम्ही आलो आहे आत्ताच घरी हळदी कुंकवावरून. वानामध्ये भेटलं तुम्हाला दाखवते.
कुठे लागला होता तुला?
अम्मा, मामा तुमची आहे का?
माझे हसबंड पण गेले आहे मीटिंगला. आणि बघा वानामध्ये मला काय भेटलं, टोपली आणि वाटी.
आधी एक वाटी.
तर हे भेटलं मला वाणामध्ये. ताई आल्या आल्या पाणी पित आहे. आता मयूर आलाय, चाय बनवते, त्याला देते चाय पाणी.
चिकट चिकट असेल ना.
हे बघा ताईला मिळालं, ताईचं पण खूप छान आहे चम्मच आणि कटोरी. खूप छान वाण भेटला आज आम्हाला मकर संक्रांतीच्या निमित्त.
दादाला लागलाय.
मी चालले आता मयूरकडे आणि मयूर इकडे उभा आहे. तर आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते, कारण आता माझा भाऊ आला आहे, तर आता त्याच्यासाठी चाय बनवते आणि त्याला पाणी वगैरे देते.
लाईक करा, सबस्क्राईब करा,
तर आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते. भेटूया पुढल्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
हां.
बाय.